हे बिंग फुटल्यानंतर लक्ष विचलित करण्यासाठी केजरीवालना अटक करण्यात आलेली आहे.
भाजपनं टीका केलेली आहे की हा ठगों का मेला आहे, ठगों का मेला आहे अशी टीका केली आहे.
हेच आहे ना, आता त्यांच्याकडचे जे ठग आहेत त्यांच्यावरच्या सगळ्या केसेस मागे घेतल्या जात आहेत. त्यांचं बिंग फुटल्यानंतर, आता निवडणूक रोख्यांचं बिंग फुटल्यानंतर केजरीवालना अटक झाली, कारण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा लाभार्थी हा भाजप आहे. आणि तो कसा लाभार्थी आहे, त्यांनी अनेक आता हे बिंग फुटले, अनेक अशा कंपन्या आहेत की एक तर त्यांच्यावरती धाडी टाकल्या गेल्या, त्याच्यानंतर त्यांना निवडणूक रोखे मिळाले नाही, तर रोखे मिळाल्यानंतर त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालेले आहे. हे बिंग फुटल्यानंतर लक्ष विचलित करण्यासाठी केजरीवालना अटक करण्यात आलेली आहे.
पण एवढं सगळं असूनही महाविकास आघाडीत समन्वय दिसत नाहीये.
मग महायुतीत तरी कुठे दिसतोय?
नाही, महायुतीमध्ये समन्वय नाही म्हणून महाविकास आघाडी समन्वय ठेवायचा नाही का?
माझं काय म्हणणं आहे की तुम्ही एकतर्फी प्रश्न विचारण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. निवडणूक म्हटल्यानंतर शिवसेना भाजपा युतीमध्ये सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये ह्या एक थोडं जागा वाटपाच्या आधी हे प्रकार व्हायचे, पण ज्या पद्धतीने आता हे महायुती आघाडीचं फॉर्मेशन झाले, म्हणजे एक असा गोंडस शब्द होता नैसर्गिक, काय म्हणायचं त्याला,
गठबंधन.
गठबंधन. आता आता महायुतीमध्ये आहे ते किती त्याला नैसर्गिक म्हणायचं का? हे कोणतं ग हे आहे? म्हणजे सगळ्या भ्रष्टाचारांना सोबत घेऊन तुमची युती तुम्ही पुढे नेता, हे नैसर्गिक आहे का? म्हणजे भ्रष्टाचार हा तुमचा नैसर्गिक गुणधर्म आहे का? तर त्याच्यामुळे पहिलं त्यांच्यामध्ये वाटेल त्याला घेऊन जी युती करतायत तर त्यांचा ताळमेळ बघा, महा महाविकास आघाडीचं उत्तम चाललेलं आहे.
राज ठाकरेंना पण घेतले, आता राज ठाकरेंना पण घेतलंय मुंबईमध्ये.
उद्धवजी उद्धवजी उद्धवजी
ते ते ठीक आहे.
उद्धवजी, बीजेपी बीजेपीच्या.
सांगलीची जागा जी होती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.